��� ଧো বুু বো वेळाभावी स्तवनाची सांगता केली शायरांना त्यांचा पहिला कार्यक्रम झालेला प्रथेप्रमाणे द्यायला माझे विषय तो माझा विषय त्यांच्याकडून निश्चितपणे आहे आमचा कार्यक्रम कोंडे राजापूरला झाला होता त्यावेळेस ते त्यांचा मी लेखी विषय त्यांना मी दिलेला आहे त्यांचाही लेखी विषय माझ्याकडं आहे निश्चितपणे आणि म्हणून त्यांना मुद्दा आवर्जून मी बोलवलं नाही कारण वेळेस बंदर आहे गोवाना सुद्धा माझी प्रतिस्पर्धी शाहीर मित्र यांना सुद्धा शाहीरी मानाचा मजा करतो आणि गडाला सुरुवात करतो म्हणायचं आहे लक्ष असं अरे तुझा देवा मनी लवत नाही पाहता नाही डोळ्याची पापणी अरे गुणवर्णी ताना।, ताना कमी पडते लेखणी करण मंगल मूर्ती गणेशाची आहे साऱ्या देवात देखणी लोका। लोका ताज जरी, लोका ताज आज आहे आत्मविश्वास जीवन साथी अंतिम क्षणी या अनमोल देहाची माती आहे आणि माझे भवितव्य श्री गणेशा आज तुझ्याच हाती आहे आज तुझ्याचा देह म्हणायचा का सान्दण्याची छाया काफरा काया छाया छाया काफरा छाया माव माया होता माझा भीमराया देवांच्या देवराया देवांच्या देवराया वेदर्शन दर्शन आणि हा सुंदरसा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवतायत त्यांचं सुद्धा नाव घेणं गरजेचं आहे राजेंद्र पड्या तुम्हाला सुद्धा मला समजा शेवटपर्यंतच्या अशीच कृपादृष्टी आमच्यावर ठेवा देवाला सांगतोय देवांचा देवराया, देवांचा देवराया। यावे दर्शन द्याया देवांचा देव राया, वे दर्शन द्याया, आगमनाचे वे आगमनाचे वेद लागले तुझ्या गणराया लाग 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 देवांच्या देवर आया द्याया देवांच्या देवर आया सर्शक अगमनाचे <प्टागना> वेद लागले तुझ्या गणराया अगमनाचे वेद लागले ऐथुनि घ्याना लवख रे जाना ऐथून जागा लवख रे गाना पक्त साऱ्या तुरलते तुम्हाला पहाया तुमांश देव राया दर्शजाया अर्ग मनात लागले तुझा कठला तू तर या पृथ्वीवरी देव तु सभारी या पृथ्वीवरी देव तू सभारी विश्वसाहे बाप्पा तू यावे या